अमरावती जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात ठाकरे गटाने जोरदार आंदोलन करून शासनाकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची आणि 1 रुपयात पीक विमा योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. या आंदोलनात शेतकऱ्यांनी पावसामुळे खराब झालेले सोयाबीन आणि कपाशी आणून अनोखी नोंद केली. शेतकऱ्यांचे हाल पाहून आम्ही येथे आलो आहोत. शासनाने दिवाळीपूर्वी आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांना सहारा द्यावा, असे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख पराग गुडधे यांनी सांगितले. त्यांनी पुढे सांगितले की सततच्या पावसामुळे आमच्या जिल्ह्यात 1,00,023 हेक्टरवर पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. कृषी अधीक्षक राहुल सातपुते यांच्यासमोर कार्यालयात शेतकऱ्यांनी खराब झालेले सोयाबीन फेकले. यावेळी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख पराग गुडदे, मनोज कडू यांच्यासह शिवसैनिक आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आणि कृषी कार्यालयाचे कृषी साहेब मुख्यानी असायला पाहिजे, मुख्यानी.
ई पीक पाहणीचा साहेब, ई पीक पाहणी होत नाही साहेब. कास्तकार रडून राहिले साहेब, रडून राहिले.
एसी कॅबिन मध्ये तुम्ही बसून राहिले, तुम्हाला वावरातली परिस्थिती माहिती आहे का कशी आहे? तुम्ही एसी कॅबिन मध्ये हो साहेब, एसी कॅबिन मध्ये बसता, हे अशी परिस्थिती आहे. हे डोबरं झालं, डोबरं. शेतकऱ्याच्या ह्याच्यात हे डोबरं झालं सगळं. डोबरं झालं तिथं.
आज अतिशय दयनीय परिस्थिती आहे. अमरावती जिल्ह्यांच्या शेतकऱ्याचे बेहाल आहे, जीवनमान पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. सततच्या पावसानं जिकडे तिकडे पाऊस, शेतात कामं बंद आहे, मजुरांचे पण त्याच पद्धतीनं हाल आहे. आणि हा जिल्हा खरं तर आतापर्यंत ओला दुष्काळग्रस्त जाहीर करायला पाहिजे होता, परंतु हे फडतूस सरकार 108 कोटीची तुटपुंजी मदत देऊन एवढ्या मोठ्या जिल्ह्याला एवढ्या काही मंडळं तर या कृषी अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणाने सोडल्या, शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. एक तर शेतकऱ्यांना पीक विमासाठी जे उद्धव साहेबांनी 1 रुपयाचा पीक विमा जाहीर केला होता तो न देता पीक विमा काढण्यासाठी बांधील केला आणि शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही. दुसरीकडे अतिशय दुष्काळग्रस्त परिस्थिती, ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण असताना अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेतला नाही. जर हा ओला दुष्काळ जाहीर केला नाही तर आम्ही या सरकारला, अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, आमदारांना, सत्ताधारी लोकांना यांची दिवाळी साजरी होऊ देणार नाही, हे आम्ही या प्रसंगी सांगतो.